आपल्या वडिलोपार्जित जमिनीबद्दल खोटे कागदपत्र सादर करून एका दलालाने ही जमीन परस्पर विक्री केल्याने एका वयोवृद्ध 81 वर्षीय महिलेने सरकारकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. वेणूबाई बाबूराव पाटील असं या वयोवृद्ध महिलेचं नाव असून या महिलेचे वडील बारकू महादेव भंडारी यांच्या नावे वाढवण बंदर जवळील आंबिष्टेवाडी येथे खाते क्रमांक 248 गट क्रमांक 80 पैकी 5 येथे 1.01 हेक्टर जमीन होती. मयत बारकू महादेव भंडारी आणि बारकू मरक्या राऊत हे दोन्ही इसम एकच असल्याची वारसांची खोटी कागदपत्र सादर करून या जमिनीची परस्पर विक्री केल्याने या वयोवृद्ध महिलेने शासनाकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. पोलीस ठाणे आणि महसूल विभागाला वारंवार पत्रव्यवहार करून देखील कोणताही न्याय मिळत नसल्याने अखेर या वयोवृद्ध महिलेने शासनाकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. खरं म्हणजे भात शेती करून उदरनिर्वाहासाठी वापरात असलेली जमीनच दलालांनी हडप केली तर आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न उपस्थित करताना पाटील कुटुंबाला अश्रू अनावर झाले.
आम्ही फक्त दोघी बहिणी, माझी आईच आहे. आम्हाला आमची शेती मिळावी अशी आहे, शेतीच आम्हाला पाहिजे. त्यांना गुन्हा दाखल करा त्या लोकांना. 4 जण ती लोक आहेत चोर.
बाडचे लोक आहे आमचे वडिलाई जमीन खाली वेणूबाई ते बाडचे लोक आहे विकून खाली. आता दुसरं काही जगायला मिळत नाही, इथं मरायला पडलंय, शेतीच नाही मिळत दुसरी. आमची वेणूबाई आमचे बाबाई जमीन बाडचे लोक आहे विकून खाली, त्याच्यावर कारवाई करा तुम्ही.
ह्या प्रकरणाची आम्ही सखोल अशी चौकशी केली आणि एक दिवशी कमिटी आम्ही स्थापन केली. त्या कमिटीमध्ये आम्हाला असं जाणवलं की कंप्लीट हा धोकाधडी किंवा गैरव्यवहार झालेला आहे आणि जी जमीन वाजगाववाल्यांची आहे ती बारकू महादेव भंडारी यांची जमीन ही वहाडचे रोहित राऊत यांनी माझ्या कुटुंबाची आहे असं सांगून आणि ॲफिडेविट, खोटं ॲफिडेविट करून ती त्यांचे परस्पर नावे करून घेतलेली आहे. तर ही जमीन वाजगाववाले जे रहिवासी आहेत त्यांना परत मिळावी, कारण ते अल्पभूधारक आहेत आणि त्यांना असं वाटलं असेल की यांना कोणी वाली नाही आणि यापुढे याची चौकशी सखोल अशी चौकशी होणार नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे की जे आजचं मीडिया आहे किंवा आजचं जे जग अपडेट होत आहे त्यानुसार याच्यामध्ये चौकशी व्हावी आणि त्यांना पुरेपूर न्याय मिळावा असं माझं म्हणणं आहे.
माझ्या आजोबाची जमीन आहे ना आंबेस्तेवाडीमध्ये 80/5, ती जमीन पिढ्यानपिढ्या म्हणजे माझी आईच्या लग्नानंतर मामाकडची लोकं आता पण ती करत आहेत आणि जवळजवळ 3 पिढ्यापासून त्यांच्या ताब्यातच आहे जमीन. आणि असं असून एकदा आमच्या लक्षात आलं की म्हटलं सातबारा काढून बघू, तेव्हा लक्षात आलं की ही जमीन विकली गेली आहे. आणि त्याच्यानंतर विकल्यानंतर आम्ही नावं बघितली की बाहेरच्या लोकांची नावं चढलेली आहेत.
आणि त्याच्यानंतर त्यांनी नावं चढून परत ती परस्पर जमीन विकली पण आहे. त्याच्यानंतर मग आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सर्व पेपर वगैरे काढले आणि मी माहिती अधिकाराखाली बघितलं तर बहाडवाल्याचे रोहित राऊत जो आहे ना, त्यांनी स्पष्ट म्हणजे खोटे पेपर लावून ती जमीन वारस चढून आणि नावं चढवून आणि त्याच्यानंतर ती जमीन विकली पण गेली, म्हणजे त्या लोकांनी विकली पण. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला संपर्क म्हणजे केस केली वाणगावला आणि तिकडे पण आम्हाला काही वाणगाव पोलीस स्टेशनचं म्हणजे सहकार्य नाही भेटलं. त्याच्यानंतर मी SP ऑफिसला आम्ही गेलो आणि SP ऑफिसला मला वाटतं आम्ही 7 जूनला गेलेले. त्याच्यानंतर मग तिकडनं चौकशी DYSPला आली. DYSPने आम्हाला बोलवलं, फक्त फेऱ्या मारवल्या जवळजवळ महिनाभर आम्हाला. त्यांनी पण आम्हाला पाहिजे तसं सहकार्य केलं नाही. आणि जो काही पंचनामा झाला ना, तो महसूल विभाग पण माझ्या मते याच्यामध्ये थोडंसं हे झालं, मॅनेज झालं असं माझ्या माहितीप्रमाणे मला वाटते. कारण आमच्यासमोर जो पंचनामा झाला ना, तर त्यांची माहिती त्यांनी वेगळीच पुरवली तिकडे पोलीस स्टेशनमध्ये. प्रत्यक्षामध्ये पंचनामा आमच्यासमोर वेगळा करण्यात आला आणि त्यांनी पोलिसांना अहवाल वेगळा दिला. त्याचं पण मी माहिती अधिकार मागवला आहे आणि तो पण मला म्हणजे 15 दिवसामध्ये मिळणार आहे. असं पूर्ण प्रकरण असताना म्हणजे SP साहेबांनी पण आम्हाला भरोसा दिला, तरी पण DYSP साहेब आहेत ना, त्यांनी काय आम्हाला म्हणजे सहकार्य नाही केलं. की ते समोरून बोलत असताना म्हणजे की गुन्हा सिद्ध होत असेल तर तुम्ही दाखल करा असं SP साहेब आम्हाला समोर बोलले, म्हणजे त्यांना फोन लावून. तरी सुद्धा त्यांनी म्हणजे काय नुसते आम्हाला अक्षरशः महिनाभर नुसत्या फेऱ्या लावायला लावल्या आणि दोषीवरती म्हणजे कारवाई झालीच नाही. थोडक्यात फक्त आम्हाला फिरवलं गेलं महिनाभर.
काय मागणी आहे?
मागणी म्हणजे ज्यांनी हे सरकारी पेपर फिरवून गुन्हा केलाय, म्हणजे सरकारी कागदपत्रांना हातभार हे लावलाय खरं म्हणजे, तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि आमचा सातबारा आहे ना, तो पूर्वी जसा होता ना तसा आम्हाला करून पाहिजे. बाकी आमची दुसरी काहीच मागणी नाही मिळत.
आमची वडिलाची जागा आजोबाची जमीन जुन्यापासून आहे, आम्ही ते कसत आहेत आतापर्यंत. माझ्या वडिलाच्या आम्ही दोघीच बहीण आहेत. माझी एक म्हातारी आई आहे, ती म्हातारी आई माझ्या मरणाच्या दारात आलेली आहे, तर तिला न्याय मिळावा. परत बाहेरच्या रोहित राऊतने ती नावावर खोटी खोटी कागदपत्र करून नावावर करून घेतलाय. तर आम्ही त्या एक महिन्यापूर्वी वाणगावला तक्रार केली, त्या लोकांनी आमची काय कंप्लेंट घेतली नाही. तर ते मला तिकडनं फोन आलेला का तुला पैसे देतात, माघार पण घे असं, पण माझी जमीन मला परत मिळावी आणि रोहितवरती गुन्हा दाखल व्हावा अशी माझी इच्छा आहे. पण ती जमीन नाही असली तर आम्ही जगू शकत नाही, काहीतरी आम्हाला न्याय मिळावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला.
असे करा, ही जमीन माझ्या आलीच पाहिजे हातामध्ये, एवढी विनंती आहे. हे काहीतरी आम्हाला न्याय मिळवून द्या. अशी ह्या लोकांनी अरसपरस करून खोटे खोटे नाव त्यांचे चढवून माझ्या वडिलांची जागा खायला लावलाय, पण ती त्यांना गुन्हा दाखल करा, एवढी माझी विनंती आहे. आम्ही दोघीच पण, आम्हाला भाऊ बीव कोणीच नाही मत. ती शेती आम्ही आतापर्यंत करत आहेत. मग आम्ही यंदा या वेळेला भात पण टाकलाय त्याच्यात.